आज आपण करणार आहे लग्नातल्या पंक्तीतला व्हेज पुलाव, बफेमधला व्हेज पुलाव. त्यासाठी मी घेतले दावत बिर्याणी बासमती राईस. या राईसचे दाणे एकदम लांब असतात, वासाला सुवासिक असतो आणि अगदी उत्तम क्वालिटीचा बिर्याणी बासमती राईस आहे. बिर्याणी टाकण्यासाठी हे काजू आपण घेतलेले आहेत. व्हेज पुलाव करण्यासाठी आता आपण प्रथम घेऊया तेल. तेल किंवा तूप, साजूक तूप काही वापरू शकता. तेजपत्ता टाकून घेऊया. दहा बारा मिरे, दहा बारा लवंगा आणि पाच सहा वेलदोडे, कढीपत्ता, कांदा घेतला आहे उभा कापून. कांदा थोडासा गुलाबी सर होऊ द्यायचा, जास्त लाल होऊ द्यायचा नाही, तेवढाच परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये हे दावतचे बिर्याणी तांदूळ आपण टाकून घेऊया. हे तांदूळ मी पहिले दहा मिनटं भिजायला ठेवते आणि तोपर्यंत एकीकडे मी फोडणी देते. तांदूळ गु-, कांदा गुलाबीसर झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. आणि टेस्ट येण्यासाठी, मिरचीची टेस्ट येण्यासाठी दोन हिरव्या मिरच्या, टेस्ट चांगली येते. छान परतून घेऊया. टोमॅटो टाकून घेऊया. बरं झालं. आता मी या सगळ्या भाज्या घेते पुलावसाठी. आपल्या घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या घ्यायच्या. तर मी घेतलं आहे गाजर, सिमला मिरची, तोंडली, फ्लॉवर, बटाटा, वाटाणा, फरसबी आणि वरून टाकायला पुदिना आणि कोथिंबीर. आपल्या घरात भाज्या जेवढ्या अवेलेबल असतील त्या भाज्यांचा वापर करायचा. आता एक एक करून आपण त्याच्यात भाज्या टाकून घेऊया. हा फ्लॉवर आहे, बटाटा, गाजर, तोंडली, सिमला मिरची, वाटाणे आहेत थोडे, फरसबी. आता ह्या भाज्या आपण छान परतून घेऊया. भाज्या आता छान परतून झाल्या आहेत. आता आपण त्याच्यात टाकून घेऊया काजू.
अजून थोडे काजू घालून घेते, परतून घेऊया. आता हे तांदूळ मी दहा मिनटं भिजत ठेवले होते. आता हे तांदूळ आपण छान त्याच्यात पाच मिनटं परतून घेऊया. भरपूर भाज्या आणि त्याच्यामुळे मस्त रंगीत रंगीत पुलाव दिसतोय, एकदम छान वाटतंय बघायला. आता त्यात आपण मसाला टाकून घेऊया. तीन चमचे मसाला आहे. त्यात आता आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आता हे पाणी मी एका बाजूला गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी टाकून घेऊया. पाणी एवढंच टाकायचं आहे, अगदी फक्त तांदूळ बुडेल एवढंच, कमी प्रमाणात पाणी टाका. आता आपण हा छान पुदिना टाकून घेऊया. पुदिन्याचा वास एकदम छान येतो. आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊया, परतून घेऊया छान. वरून थोडंसं एक दोन चमचे साजूक तूप टाकून घेऊया. वास छान येतो, खायलाही छान लागतं. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि त्याची एक शिट्टी करूया. कुकरची शिट्टी झाली आहे, आपण आता उघडून बघतोय. बघू शकता छान मस्त बिर्याणी तयार झाली आहे, अगदी सुळसुळीत. आता आपण ती सर्व करून घेऊया. कुकर उघडतात छान घमघमाट सुटला. तांदूळाचं पण, बासमती तांदूळाचा पण, आणि त्यात टाकलेले मसाला, आलं लसूण एकदम सुंदर छान घमघमाट सुटलाय. आता मी त्याच्यात दोन तम चमचे वरून तूप टाकून घेते. हे घरी काढलेलं तूप आहे मी, साजूक तूप. वरून त्याच्यात तूप टाकून घेऊया, चव छान येते.
बघू शकता, दाणा दाणा मोकळा आणि सुंदर असं व्हेज पुलाव तयार आहे. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला.